यस व द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिसनी चोवीस डॉट लाईन बारामती उपविभागामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत घरफोडीचा गुन्हा एकवीस अकरा वीसशे चोवीस या रोजी दाखल करण्यात आलेला होता यामध्ये काही आम्हाला या सीसीटीव्ही फुटेज प्राप्त झालेले होते या सीसीटीव्ही फुटेजची माहिती घेतली असता आमचं पोलीस स्टेशनचं डी बी पथक यांनी याला माहिती भेटली की तीन आरोपी जे संशयित आहेत त्या तीन आरोपीकडे माहिती घेतल्यानंतर त्यांनी ती चोरी केल्याची आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये आल्याची ती माहिती आम्हाला प्राप्त झाली त्या अनुषंगाने त्या तिघांना ताब्यात घेतलं असता आम्हाला जवळपास चोवीस तोळे सोनं त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलं आणि या चोवीस तोळ्यामध्ये आपण तीन घरकोड्या आपल्याला उघडकीत आलेल्या आहेत त्यासोबतच त्या तीन घरफोड्यानंतर बारा डिसेंबर रोजी आ, इंदापूर सोलापूर हायवेला एक चारचाकी गाडी सोलापूरकडे जात असताना त्यामध्ये ती गाडी थांबून चार महिला आणि दोन पुरुष यांनी एकोणपन्नास हजार रुपयाचं सोनं आरोप आरोपींनी फिर्यादींना बळजबरीने थांबवून त्यांच्यावर दरोडा टाकून गुन्हा केलेला होता जशी गुन्ह्याची माहिती पोलीस स्टेशनला डीबी पथकाला भेटली डीबी पथक पथक तात्काळ कार्यरत झालं आणि त्यांनी त्या ते गाडीचा पाठलाग करून ते जे आरोपी आहेत त्या आरोपी तात्काळ ताब्यात घेतले त्यापैकी आरोपी संभाजी भोसले दीपू भोसले व इतर चार महिला या या आपल्याला ताब्यात भेटलेल्या आहेत त्यांच्याकडून आपण तात्काळ जे काही सोनं त्यांनी घेतलं होतं ते आपण ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे ते जेव्हा आरोपी आपण बघितले त्या आरोपींवर भिगवण पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल होता आणि मध्ये सुद्धा जवळपास त्यांनी दहा तोळ्याची रिकव्हरी त्यामध्ये करून दिलेली आहे यासोबतच आपण बावडामध्ये बावडा, बावडा पोलीस चौकी अंतर्गत आ, एक गावठी पिस्तूल डीबी पथकाला पेट्रोलिंग करत असताना आपल्याला मिळून आलेला आहे त्यातलाही आरोपी आपण ताब्यात घेऊन न्यायालयात तो हजर करून सध्या तो एम सी आर मध्ये दाखल आहे अशा प्रकारे जवळपास चार मोठी कामगिरी या डिसेंबर महिन्यात इंदापूर पोलीस स्टेशनला काम करण्यात यश प्राप्त झालेलं आहे या सगळ्यांची माहिती देण्याकरता आपण ही आज प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित केली होती धन्यवाद गांजा प्रकरणामध्ये जे आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत त्या आरोपीची नावं नवनाथ राजेंद्र चव्हाण वयोवर्ष तीस आणि शिवाजी जालिंदर सर्वदे वय वयवर्ष तीस असे दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत अजून काही आपले प्रश्न महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद